तर व्हिडिओ बनवायचा मुद्दा अति महत्वाचा आहे का जातीवाद आपल्याला करता येत नाही कधीच. आणि आपण कोणत्या जातीचा आहे याच्याशी मला घेणं नाही. माणूस आहे, माणूस म्हणून जगायचं आणि माणूस म्हणून मरायचं. जात ही जनावरांमध्ये असती, माणसामध्ये नाही. आता विषय असा आहे का जात नेमकी आपण बैल आहे का म्हैस आहे का, त्यांच्याच जाती आहे ना. पण तुम्ही पाहिलं का अमक्या जातीचा आहे बाबा त्याला शेपूट आहे, तमक्या जातीचा आहे याला शिंग आहे. आपल्याला ते जातीवाद करता येत नाही, करायचा पण नाही. आणि मी कोणत्या जातीचा आहे मला याच्याशी घेणंही नाही. फक्त मला सर्व माणसं समान आहे, माणूस म्हणून आणि माणसाच्या दृष्टीनं मी माणसाकडं पाहतो. एवढ्या कामात सांगायचा विषय असा आहे का एक कमेंट आली का ते म्हणले का तुम्ही अमुक अमुक विषयावर बोलले नाही बुवा. अरे बाबा, त्या विषयावर बोलून कुठं जातीवाद करतो? मला माझ्या जातीनं दाणे पुरवले नाही आणि माझ्या जातीनं किंवा तुमच्या जातीनं तुम्हाला पैसे पुरवले का? तुम्ही बिगर तेलाचं खाल्लं, जात विचारायला आली का? नाही ना. तुमची आज गरिबी, जात काही मदत करते का तुम्हाला? जात कोणीच नाही. माणूस हा एक प्राणी आहे आणि फक्त त्यानं माणसासारखं वागणं हाच त्याचा धर्म आहे. मला सांगा, महारथी कर्ण सूर्यपुत्र होता. लोकांनी जातीवाद करून त्याला सूतपुत्र म्हणायला सुरुवात केली. काय सूतपुत्र, सूतपुत्र, सूतपुत्र. आणि काही आडबंग म्हणतील, ज्यांची बुद्धी आखूड आहे, अजिबात काहीच नॉलेज नाही. कर्ण अधर्माच्या बाजूने होता बा, तो धर्माच्या बाजूने नव्हता. अधर्माच्या बाजूने तो गेला, त्याला जावा लागलं का? का जातीवाद नडला. नाही तर तो आधी न्यायाच्या बाजूने होता. ज्यावेळेस अर्जुनाची राजकुमारांची परीक्षा चालू होती, शस्त्रविद्यामध्ये कोण भारी आहे, त्यावेळेस कर्णानं सांगितलं का मला काय उतरायचं नाही रणामध्ये. पण यांनी काय केलं, द्रोणाचार्यांना सांगितलं का अर्जुनासारखा सर्वश्रेष्ठ धनुर्धर या विश्वामध्ये नाही. ए बंद बोल. आणि आसन कोणी तर त्यांना सामनी यावा. मग कर्णाला दम नाही निघला, कर्ण सामने आला आणि मग यांनी सुरुवात केली, तू तर सूतपुत्र आहे आणि सूतपुत्रानं कुठं राजकुमारासंग लढायचं असतं का? आणि तुझं काय जात, जात सांग तुझी. अजूनही जातीवाद चाललाय काही किड्यांचा. मला म्हण अमुक अमुक याच्यावर व्हिडिओ बनवा. मी कोणत्याच याच्यावर व्हिडिओ बनवणार नाही. ज्याला लाईक करायचंय करा, ज्याला जातीवाद करायचाय करा, मला त्याच्याशी घेणं नाही. मी माणूस म्हणून सर्व जाती संग माणसासारखा राहणार आहे. मला माझ्या जातीशी घेणं नाही, तुमच्या जातीशी घेणं नाही. तो माझ्याशी चांगला बोलन, मी त्याच्याशी चांगला आणि माणूस म्हणून मरणार आहे.
जात आहे बुवा, जात आहे तर मग कुत्र्यासारखं शेपूट वाकडं आहे का? जात आहे तर मग हत्तीसारखे दात आहे का आपल्याला पुढं? हा, घोड्याला शिंग नाही, त्यांच्यात जात आहे. हत्तीला शिंग नाही तर दात मोठाले. वाघाला सर्वीकून पट्ट्या पट्ट्याचा कलर आहे, शिवाला नाही, त्यांच्यात जाती, आपल्यात जात आहे का? देवानं माणूस हा सर्व सारखा निर्माण केला. स्त्री आणि पुरुष फक्त दोन वर्ण आहे, नर किंवा मादा म्हणू शकतो त्याला आपण. बाकी काय फरक आहे? देवानं माणूस हा सर्व सारखा निर्माण केलाय. सारखा म्हणजे कोणत्याही जातीचा कापा, त्याचं रक्त लालच निघत. कोणत्याही जातीचा माणूस असू द्या, त्याला दोनच पाय. कोणत्याही जातीचा माणूस असू द्या, त्याला दोनच हात आहे, दोनच डोळे, दोनच कान आहे. मग काय फरक आहे का? म्हणून कर्णाच्या कथा येतो का? का कर्णाला येणी सुतपुत्र आहे म्हणून तू राजकुमारा संग लढू शकत नाही, बाहेर वय म्हण. पण त्याचा पराक्रम, त्याचं शौर्य पाहिलं नाही लोकांनी. कर्ण किती वीर आहे ते नाही पाहिलं. जातीवाद करून त्याला खाली आणि थोडं हीनभावनानं वागणूक द्यायची सुरुवात केली ह्या मंडळींना, उच्च समाजाच्या. पण तेवढ्यात दुर्योधन उठला आणि त्यांना तिची बाजू सांभाळली, म्हणून तो अधर्माच्या बाजूला गेला. धर्मरक्षकांनी जर त्याची बाजू घेतली असती तर तो अधर्माच्या बाजूला कधीच गेला नसता. हे ध्यानात ठेवा, टाळकं डोक्यावर ठेवून, जागेवर ठेवून, डोक्यावर ठेवूनच आलं बा. हा, त्याला जायची काय गरज होती? तुम्ही जर त्याला न्याय दिला असता, वा वा खास वीर आहे, तर तो दुर्योधनाच्या बाजूने गेला नसता, अधर्माच्या बाजूने गेला नसता. तिकडं गंज महापंडित बसेल होते, मग त्यांनीच जातीवाद केला ना. मग ही हुशार लोक जातीवाद करायला भारी, एकमेकात लढायला. आणि तिकडं शकुनी होता, शकुनीनं सांगितलं हाच टाइम आहे अर्जुनाचं आणि कर्णाचं वैर करायचा. त्यांना सांगितलं अर्जुनाला का तुझी आणि माझी एक दिवस अशी होईल, तू म्हणतो ना लय सर्वश्रेष्ठ आहे, पण मी तुला दाखवून देईन. म्हणजे जातीवाद करणं चुकीचं आहे आणि जातीवाद करू नये. माणसानं माणूस म्हणून जगावा. डबल टिबल सांगतो, जात कोणती आहे माहिती का? जात ही लावली, वरून माणूस जन्माला आला, वरून शिक्का नाही टाकती का हा तू तमक्याच समाजाचा आहे? शिक्का दाखवा ना तुमच्या कपाळावर का मी ह्याच जातीचा आहे, मी तमक्याच जातीचा आहे. एकलव्याला सुद्धा असंच केलं. द्रोणाचार्य का एकलव्य गेला, तू भिलाचा पोरगा आहे बुवा, तुला मी धनुर्विद्या शिकवीत नाही, मी क्षत्रियांना शिकवितोय. मग तुम्ही म्हणा आता एकलव्य अधर्माच्या बाजून लढला का? लढला तो का लढला?
का लढला? कारण तुमच्याकडे जर मी म्हणतो, कुत्र्याच्या तोंडात सात बाण मारले, कुत्र्याच्या येवसक तोंडातून रक्त नाही आलं, यांना पावालं नाही एखादा गरीबाचा पोरगा पुढे जाईन बुवा. मग यांनी त्याचा अंगठा घेतला. अंगठा घेतल्यामुळं तिथं जातीवाद तयार झाला. मग त्याच्यामुळं तो अधर्माच्या बाजूला गेला ना. द्रोणाचार्यानं जर त्याला शिकवलं असतं तर एकलव्य सुद्धा धर्माच्याच बाजून राहिला असता. मग धर्माच्या विरोधात महावीरांना अधर्माच्या बाजूला जाण्यास भाग पाडणारे हे धर्मपंडित आहे. कळालं का? म्हणून तुमची आखूड बुद्धी, तुमची मेंदू जेवढा चालवतोय तेवढा तुमच्यापाशी ठेवा. आम्हाला कोणत्या जातीशी घेणं नाही. आणि जो लय जातीवाद करतोय त्यांना आपल्याकडे यायचं सुद्धा नाही. मी त्याला येडं समजतो, येडं. मला सांगा, कोणा किती बी जातीवाद केला, कोणी अमर आहे का? एक दिवस मरायचंच आहे. कोणाला किती बी साहेब झाला, कोणी किती वकील झाला, बॅरिस्टर झाला, एक दिवस त्याला मरणच आहे. मग काय जातीवाद करायचं? बॅरिस्टर पदवी तुझ्या संग येणार आहे का वर? फौजदार पदवी तुझ्या संग येणार आहे का वर? नाही ना. म्हणून सर्वांना मरायचंय. जो फौजदार असला तोही लाकडात जळणार आहे, जो बॅरिस्टर असला तोही लाकडात जळणार आहे, आणि जो लय मोठा जातीवाद करतोय ना तोही बी लाकडातच जळणार आहे. म्हणून अशा आखूड बुद्धीच्यानी, कमी गुडघ्यात मेंदूच्यानी आपल्याकडे यायचं नाही. जय श्रीकृष्ण.